तर साईमय रात्र सर्वांना. आणि आजचा ब्लॉग आहे, आम्ही लोक शिर्डीला चाललोय. मी, अमन, तुषार, वंश, कुणाल.
उसको बोल डायरेक्ट अपने स्टेशन पे छोड़ने, मलाड पे छोड़ने बोल.
कॉल आला ह्याला. आपला ब्लॉग आता चालू करूया. गुरुपौर्णिमेसाठी खूप दिवस झालं ब्लॉग टाकला पण नाही आणि मला इंस्टाला डीएम पण आले होते, जास्त नाही, दोन तीन जणांचेच मेसेज आले होते.
सीधा.
बोला चला ब्लॉग आता आपण बनवूया, गुरुपौर्णिमेसाठी शिर्डीला चाललोय. तर तर चला बघू आता पुढे कोण कोण भेटणार आहे. आता आम्ही सर्व तर दादरला भेटणार आहे. आता मलाडला फक्त आम्हाला तुषार भेटेल. आम्ही दादरला सर्व एकत्र भेटू, मग तेव्हा बघाच कोण कोण आहे आमच्या समोर. मी तर सांगितलंच आहे तसं पण. आपला अमन पटेल, जय साईनाथ भाई.
जय साईनाथ.
जय साईनाथ. फुल तयारीमध्ये आलाय बॅग घेऊन. माझ्या माझी बॅग पण हीच आहे. त्या बॅगेमध्ये माझे कपडे ठेवलेत. मुलं मी कशाला बॅग घेऊ, फुकट वजन. तर आता रिक्षामध्ये आहे मलाडवरून. आता आम्ही निघतोय. मला स्टेशनला बसू, मग मला स्टेशनवरून दादर. तर मित्रांनो आता आम्ही पोचलोय तिकीट काउंटरला. भाऊ आपला तिकीट काढतो.
तीन सिंगल दादर.
तुम्ही ट्रेनमध्ये कधी असा टाइमपास केलाय का?
हा, पटपटा.
हा, आपण एकटी असू.
गोळी मारली गोळी डोक्यावर. तर साईमय रात्र आम्ही फायनली ट्रेन मध्ये बसलेलो आहे, जागा पकडली आहे. साईराम. तुमचं नाव काय दादा?
व्यंकटेश.
यांनी आम्हाला मदत केली सीट पकडण्यासाठी. साईराम साईराम. हे पण आता आमच्यासोबत शिर्डीला येतात आहे. तर मित्रांनो मी पहिल्यांदा ट्रेनने आलोय. इथे चांगलीच मस्त वाईब आहे. आपण स्पीकर लावू शकतो, भजन बोलू शकतो. इथे बॅकग्राऊंडला इथे पाठीमागे माझं गाणं लागलंय, ओ माझे साई नामाचे साईराम.
साईराम भाई.
अजून अमन अमन आमच्यासाठी पाणी आणायला गेलाय, विचार अजून आला नाही. तो येईपर्यंत ट्रेन नाही निघून गेली पाहिजे. हा हा साईरामने आम्हाला पाणी पण दिलं. ही आमची तिकीट अशी असते तिकीट. मी तर पहिल्यांदा बघितली, कारण मी पहिल्यांदा प्रवास करतोय. साईराम तुम्हाला दाखवतोय जे कोणी आले नसतील ट्रेनमधून.
आपण आहेत ना.
ह्याचं नाव काय भाऊ?
हितेश गावडे.
हितेश गावडे. आपल्या ग्रुपमध्ये नवीन जॉईन झाले. आपल्या भाऊचे बंधू साई बंधू म्हणजे आमचे इथं आपले जुने. ह्याला तुम्ही बघितलं असेल पहिल्याच्या व्हिडिओमध्ये.
कॉल करतो तुला लगेच.
हा हा बघा, प्रवास सुरू नाही झाला तर चालू.
नाही नाही, अरे भावा, हे बघ नंबर.
अरे हा दुसरा कांचावऱ्या पण आलेला आहे, वंश. साईराम साईराम. मित्रांनो अशा प्रकारे ट्रेन निघालेली आहे. हा अमोल, माझा जुना मित्र जोगेश्वरीचा. अमोल, तुझं सरनेम विसरलो.
बेळेकर.
बेळेकर. हा, आम्ही जेव्हा ते स्टेटस व्हिडिओ बनवायचो तेव्हा आमची ओळख झाली होती दोन हजार सतरा का अठराला बहुतेक. तर आज आम्ही सोबत किती वर्षानंतर भेटलोय. साईराम भावा आणि आपली कंपनी तुषार भाई. साईराम साई. हा आपला नवीन भाऊ आहे जोगेश्वरीचा.
निखिल भाऊ.
साईराम. आणि आता प्रवास सुरू.
क्या कर रहे?
साईमाई सकाळ सर्वांना. वाजलेत सव्वा तीन, आता उठलोय मी, तर आता उठलोय. हे लोक तर झोपलेच नाही वाटतं, मी झोपलेलो. तरी माती रुकना. मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही शिर्डीला पोचलेलो आहे. ओम साईराम. आई माई सकाळ सर्वांना. सर्व झोपेमध्ये आहेत, कोणी तोंड धुतलं नाही. जाऊन आम्ही फ्रेश होऊ, मग आंघोळ करू, मग भेटू. साईराम. बोला ओम साईराम. फायनली आता आम्ही लोक पोहोचलेलो आहे आणि बसलेलो आहे रिक्षामध्ये. आम्ही दहा जणांचा ग्रुप आहे. मित्रांनो, ट्रेनचा प्रवास खरंच खूप चांगला आहे. मला असं वाटलं होतं खूप गर्दी असेल, खूप असं म्हणजे जास्त हे असेल, पण नाही, मस्त फुल सॉर्टेड आलोय. ट्रेननी एक नंबर आहे. पावणे दहा वाजताची ट्रेन पकडली होती दादरवरून नऊ पंचेचाळीस आणि आम्ही लोक इथे पोहोचलो बरोबर चार वाजता. तर आणि खूप चांगला प्रवास झाला, जास्त काही त्रास झाला नाही. तुम्हाला पण ट्रेननी लवकर यायचं असेल आणि फक्त एकशे तीस रुपये आमची तिकीट झाली ना काहीतरी
हा, एकशे तीस रुपये होते आणि झोप पण एक- आणि
One thirty five
वन थर्टी फाय.
फुल जागामध्ये फुल झोप.
आणि माझी झोप पण पूर्ण झाली. मस्त जागा पण खूप होती, सुटसुटीत होती. जर ट्रेननी यायचं असेल तर रात्रीची पावणे दहाची ट्रेन पकडा.
पावणे दहाची. हा,
तर साईराम. आता बघू, आता
चार वाजता टच.
चार वाजता टच.
आम्ही पहिला आता रूम वरती जाऊ, रूम वरती जरा नाश्ता करू, खूप भूक लागली आहे. फ्रेश होऊ, आंघोळ करू, मग दर्शनाला जाऊ, मग पुढचा प्लॅन तुम्हाला समजेलच. जय साईनाथ. मला फायनली आम्ही लोक शिर्डीला पोहोचलेलो आहे. बघू शकता एवढी पब्लिक आहे. साईमाई सकाळ सर्वांना.
राम साईराम.
मंदिराच्या बाहेरच आम्ही लोक बघा. आणि आमच्यासोबत रिक्षावाल्यांनी स्कॅम केलाय, खूप मोठा स्कॅम. आमच्यासोबत नाही, सर्वांसोबतच स्कॅम झालाय तो. तर साईमाई सकाळ. अर्धा एक तास झाला आम्ही लोक हॉटेलसाठी फिरतो. इथे खूप म्हणजे खूप सर्व हॉटेल फुल आहेत गुरुपौर्णिमेनिमित्त. तर ठीक आहे, आता एक हॉटेल आम्हाला भेटलं आहे. तर मित्रांनो, हे लोक सर्व रूम शोधतात, आम्ही पण रूम शोधत होतो, आम्हाला रूम नाही भेटला. तर एक अमन या लोकांना अमन या लोकांना रूम भेटलेली आहे. तर आम्ही लोक तवसर विचार केला आम्ही लोक कॉफी पितो. तरी आणि हा वंश, आम्ही दोघंच आले कॉफी पियाला. तर अशा प्रकारे आम्ही लोकांनी हॉटेल सुद्धा बुक केलेलं आहे आणि आमची पावती आलेली आहे रूमची. तर चला काण्या, चला टेरेसवर, टेरेस बुक केलाय.
टेरेसवर जाऊ ना आता. गच्चीवर, गच्चीवर.
हा ठीक आहे, चला.
क्या मारू?
बघा मित्रांनो, किती वाजले?
साडे
साडेपाच. तुला नाही समजत तुझं घड्याळ आहे. साडेपाच वाजल्यात. आम्ही साडेपाचला दर्शनाला जाणार होतो. इथे अजून आमचा हॉटेलचा ठिकाणा नाही, आंघोळीचा ठिकाणा, आणि लोक अजून इथे हिशोबच करतात आहे पर पर्सन किती देणार ते. <laughs>
आपला सीनच नाही.
निखिल ना, कारण ह्यांनी सर्वांचे पैसे भरले, माझे आणि कोणाचे पैसे भरले तू? अमनचे.
माझे एकट्याचे भरलेत मी.
मित्रांनो, अशा प्रकारे आरती चालू आहे आणि आम्ही लोक बघा कुठे आहे, बरोबर कळसाच्या इकडे.
हे बॅक सीट एक नंबर. एक रुक रुक, ये बंद कर, ये बंद कर, ये बंद कर, हे कुछ काम.
साईमाई सकाळ. आता आम्ही लोक फ्रेश झालोय, जरा अर्धा तास झोपलो, फ्रेश झालो, नाश्ता केलाय. नाश्ता आपण काय केलाच नाही, ते वेफर खाल्ले फक्त. साई अरे हा जेवलाय, हा जेवलाय, सकाळ सकाळी जेवलाय डायरेक्ट. तर मित्रांनो बघू शकतात गर्दी बघा केवढी आहे.
अरे भाई वो लोग को भी आने दे.
साईराम. हा साईराम, साईराम. तुम्ही गर्दी बघू शकता तिकडे केवढी आहे. लालबागच्या राजाची लाईन. हा बघा झोपला, बघा काण्या झोपला, काण्या उठला, काण्या उठला. हा भाऊ. तर साईमाई दुपार सर्वांना. साईमाई सकाळला आम्ही बरोबर आठ अकराला मंदिराच्या आतमध्ये एंट्री केलेली. आणि आता वाजले किती रे जरा बघ?
Two thirty seven.
Two thirty seven. काल रात्री आम्ही लोक निघालो मुंबईवरून, काय खाल्लं नाही, जेवलो पण नाही दुपारी, अजून पण काय खाल्लं नाही. आम्ही सकाळी आंघोळ गेली तसंच गेलो कॉफी पिऊन ते पण. आणि आता अडीच वाजले. आता हॉटेलमध्ये आलो आणि हॉटेलमध्ये आलो आणि अजून डोक्याचा सीन वाजलेला आहे, कारण तो भाऊ सकाळपासून गायब झालाय, आठ वाजल्यापासून तो अजून आम्हाला भेटला नाही.
हा, चावी त्याच्याकडे राहिले.
शिर्डीमध्ये हरवलाय का कुठे गेला? अरे बाबा तू कुठे पण जा, पण चावी देऊन जा रूमची आम्हाला. इथे एकच चावी आहे.
एकच चावी, एकच चावी, आणि ती पण चावी त्याच्याकडे आहे.
साईराम मित्रांनो, आम्ही खूप हॉटेल फिरून शेवटी एका हॉटेलवरती आलोय, स्वस्तात मस्त आर के Hotel Patel. Sairam. बाकी लोक सर्व गेले भोजनालयाला. मित्रांनो हे बघा आम्ही जेवायला मागवलंय. माझी शेवभाजी आहे, पनीरची भाजी आहे, डाळ आहे, भात आहे, पापड आहे, रोटी आहे, कांदा आहे, लिंबू आहे, अमन आहे, वंश आहे. चला खूप भूक लागली आहे, काल रात्रीपासून आम्ही उपाशी आहे, पहिला खाऊया. आणि ते बाकीचे गेले भोजनालयाला. तर मित्रांनो आता आम्ही आलोय आमच्या टॅरेसवर आणि क्लायमेट बघा काय मस्त झालंय. सकाळी जो आमचा माणूस गायब झालाय, किती वाजता, साडेसात वाजता का आठ वाजता तो चावी घेऊन गेलाय. जेव्हा आम्ही दर्शनासाठी घरातून घरातून बोलतो हॉटेलमधून निघालो होतो, तर तो भाऊ अजून चावी घेऊन आला नाही.
सात वाजत आले.
कुठे गेलाय बाबांनाच ठाऊक. तर तेच आम्ही प्रा तर जाऊ द्या, त्याची पण चुकी नाही. तो बिचारा हरवला तिकडे गर्दीमध्ये आणि गर्दी एवढी गर्दी, बेफाट गर्दी होती. मी एक वर्ष अगोदर आधी आलो होतो रामनवमीला, तेव्हा पण तेव्हा तर जरा जास्त गर्दी होती. तेव्हा आठ तास लागले होते मला दर्शनाला. आज जरा किती तास लागले? आज पाच तास लागले, सहा तास लागले. आणि अशा प्रकारे आपला भाऊ आलेला आहे. सकाळनंतर आता दिसला. जय साईनाथ भाऊ कुठे होता? अरे गर्दीमध्ये कुठे हरवलेला? आम्ही हरवलो. ठीक आहे, चालेल. साईमाई संध्याकाळ भावांनो, मित्रांनो, बहिणींनो. तर आता आमचा हा परतीचा प्रवास झालं. आमची गुरुपौर्णिमा ही साजरी झाली आणि खरंच खूप मस्त. जरा पाच तास जरा जास्तच लागले, पण दर्शन खूप मस्त झालं. पाहिजे तसं दर्शन झालं, असं नाही की धक्काबुक्की झाली. मस्त मजा आली. आता आम्ही लोक चाललोय, पण आम्हाला आता फील असं वाटतंय की आपण शिर्डीला चालत येतो, दोन दिवस राहतो, मग जातो घरी. तसंच वाटतंय ना सेम. हे काय विसरलं नाही ना? चला रूम बाय बाय. काय चारशे एक, हा टाटा बाय बाय. आणि गच्ची पण. चला काका, साईराम साईराम साईराम. आणि हॉटेलच्या बाहेर पडताच बघा शिर्डी. शिर्डी म्हणजे शिर्डीतच आहे, पण हे नजारा, हे हे जे दृश्य आहे ना, असं वाटतं आपण बाबांच्या सोबतच आहे. कारण ह्या असं शिर्डीमध्येच बघायला मिळतं ना, म्हणून. हा तर मित्रांनो, आता आम्ही आलो इकडे जिथे बाबांची मूर्ती आहे सुंदर अशी. आतमध्ये कधी आलो नाही, फर्स्ट टाइम आलोय मी. तुम्ही पण कधी आला असेल का नाही आला असाल तरी पण बघा. रात्रीचं तर खूप सुंदर वाटतंय असं. हो हो, क्या बात आहे. आणि वाईब तर खूप पॉवर येते, बॅकग्राऊंड म्युझिक आणि हे सर्व असं. हा हा, जय साईनाथ, जय साईनाथ, साईराम साईराम. चला बाबा, भेटू पुन्हा लवकरच. साईराम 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 साईराम. साईमय रात्र. आम्ही खूप फास्ट फास्ट चाललो, कारण आता वाजले साडेआठ आणि आमची साडेदहाची ट्रेन आहे. आणि आता आम्ही पोहोचलो प्रसादाला, प्रसाद खायला. हा भोजनालयाच्या इकडचा एरिया.
जय.
देते मेरे को मालूम है.
इन लोग घुस गए मेरे पीछे, मैंने देखा ही नहीं.
अभी दो कूपन डायरेक्ट वो लोग को अंदर बुलाते समझा, क्योंकि वो दोनों बाहर है.
हो, पहिले बुक्कड लोक बसलेले आहे अशा प्रकारे. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. आम्हाला आता भात वाढलेला आहे. भात जरा थोडा वाढलाय मला, ठीक आहे, परत घेऊ आपण, काय नाही.
दूसरी बार मिलेगा ना फटाफट खाएंगे, दूसरी बार मिलता है.
हाँ फटाफट मिलता है. अरे बाप रे, अच्छा हुआ मेरे को मालूम नहीं था. फायनली आता आम्ही लोक बसलोय रिक्षामध्ये. आम्ही आठीच्या आठी जण. आमचा प्रवास संपला. एकच दिवस आलो. पहिल्यांदा असं झालं की मी एका दिवसासाठी आलो, नाहीतर दोन दिवस तीन दिवस तर राहूनच जातो. अं, काय नाही, त्याला प्रॉब्लेम आहे म्हणून. हम्म, ठीक आहे. आता नेक्स्ट टाइम आपण कधी येऊ यायला विचारा. हा प्लॅन करणार आता नेक्स्ट टाइम
डायरेक्ट डिसेंबर मध्ये, द्वारकामाई, नोव्हेंबर मध्ये.
डिसेंबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये ओम ब्रह्मांड, ओम ब्रह्मांडची पालखी भाऊबीजच्या
हे अच्छा दुसरा मंगळ, पुढचा मंगळवार, एक पुढचा रविवार
भाऊबीज ज्या हप्त्याला असतो ना त्या दुसऱ्या हप्त्याच्या संडेला आपल्या ओम ब्रह्मांडची पालखीची मलाडमधून निघते ती. आणि हा हा ब्लॉग एंड होत नाहीये, हा ब्लॉग कंटिन्यू राहणार आहे, हा ब्लॉग कंटिन्यू राहणार आहे. कारण आपलं साई तीर्थाचा आम्ही लोकांनी एक ब्लॉग बनवला होता, त्याची जरा काहीतरी शूट माझे झाले होते डिलीट, तर आता मी कंटिन्यू करतोय. तर साई तीर्थाचा ब्लॉग बघायला विसरू नका. त्यामध्ये पूर्ण डिटेल्स सांगित सांगितलेत मी, म्हणजे एंट्री फी काय आहे. आणि खरंच म्हणजे खूप खूप सुंदर आहे. शिर्डीमध्ये आल्यावरती तिकडे नक्की जावा. तर अशा प्रकारे हा एंट्री गेट आहे साई तीर्थचा. तर आता आम्ही आतमध्ये एंट्री मारतोय साईराम.
साईराम, अशा प्रकारे आम्ही लोक आलो इकडे. खूप मस्त सुंदर असं वातावरण आहे इकडे खरंच. तर आतमध्ये एंट्री गेट आहे. तर हे बघा, इथे सर्व डिटेल्स दिलेले आहे. थीम पार्क एंट्री तिकीट पाचशे तीस रुपये. अजून आम्ही आतमध्ये तर गेलो नाही, एंट्री अजून आमची झाली नाही. बघू आता एंट्री केल्यावरती. चला जायचं आता आतमध्ये.
जय साईनाथ.
जय साईनाथ, जय साईनाथ. सुंदर असं जर आम्ही बाहेरचं बोललो जरा फिरून घेतो, कारण आम्ही येऊसवर काळोख होईल. हा रावण बघा, रावण. तर आता आम्ही जातोय पहिला म्हणजे तीर्थयात्रा. चला जाऊया. त्या प्रकारे आमचं तीर्थयात्रा हे सुरू झालेलं आहे. वाव,
नमस्कार, भारतवर्ष के प्रमुख तीर्थ स्थलों की यात्रा में आपका स्वागत है.
साईराम.
आज हम उन अद्भुत मंदिरों का दर्शन.
खरंच खूप भारी वाटतंय तीर्थयात्रा. हे पहिलाच शो आम्ही करतोय, पुढे अजून खूप शो बाकी आहे. बघूया, चला आपण बघूया पहिला. साईराम, आता आलोय आम्ही लोक जेवायला. बघूया आता जेवायला आता काय येते इथे. खूप सारे व्हेरायटी आहे इथे जेवणाचे.
आणि इथे व्हेरायटी पण खूप खूप दिला शुभम.
शिवम यादव हा बघा पादरा.
काही येत नाही चाट मसाल्यामध्ये त्याला समजत नाही काय.
तर चला आता आपण जेवा. कसे तुटून पडले बघा सगळे, ऐकतच नाही. जोडपाक्या हे सर्व ढकलणार आहे इथे. रोशन एक मोठा आहे, लोखंडे हात खूपच इथे सर्व दाबून काढणारेच भरलेत. पाचीच्या पाची जण.
वो खुद के लिए नहीं, अपने साईं की द्वारका।
फैला साई नाम और द्वारका माई बन गई। जैसे चारों धाम, जैसे चारों धाम।